नमस्ते मैत्रिणींनो, आज बघा आपल्याला गावठी गुलाब बघायचं आहे. हे बघा माझ्याकडे मस्त पिंक कलरचं गावठी गुलाब आहे, आपलं देशी गुलाब. तर बघा, हे बघा किती कळ्या आल्या आहे त्याला. तर त्याची चांगल्या प्रमाणात वाढ झालेली यावेळेस. तर बघू शकता एक एक फांदीला किती कळ्या आहे, पाच पाच सहा सहा कळ्या आलेल्या आहेत डायरेक्ट. तर आता सीझन थोडा पावसाळ्याचा झालेला आहे ना, त्याच्यामुळे ह्या गुलाबाची चांगली वाढ झालेली आहे. हे बघा, ही बघा, ही पण एवढी अशी स्ट्रॉंग फांदी आली ना, तर तिला बघा किती छान कलर आलेला आहे. तर मस्त पिंक कलर आहे, लाईट पिंक कलर आहे. तर मैत्रिणींनो हे बघा, तर मागे मी भरपूर प्रमाणात त्याला खतं दिलेले होते, छाटणी केलेली होती. तर मग त्यानंतर हा रिझल्ट आहे, भरपूर फांद्या आल्या त्याला. आणि जी अशी जाड फांदी असते ना, तर तिला बघा किती असा गुच्छ आलेला आहे. तर मग फांदी ही चांगल्यापैकी आली पाहिजे गुलाबाची, तर मग फुलं पण छान येतात. आणि अशा छोट्या छोट्या जर फांद्या आल्या तर मग एक एक कळी येते त्याला, छोट्या छोट्या आल्या तर. त्याच्यामुळे कट पण असा द्यायचा की तिथं अशी जाड फांदी आली पाहिजे. तर या गुलाबाला आता मी खत देऊन टाकते. तर माती बघू शकता तुम्ही, एकदम कोरडी माती झालेली आहे. आणि तसं त्या गुलाबाला रिपोर्ट केलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण अशा जास्त वरती आलेल्या आहेत. तर हे बघा, माती अशी पूर्ण ड्राय झालेली आहे. तर मागे दिलं होतं मी खत, तर मग आज पण देऊन टाकते म्हटलं. आता हा सीझन थोडा पावसाचा सीझन झाला आहे ना, त्याच्यामुळे त्याची चांगली वाढ झालेली आहे. तर तो तर बाराही महिने गुलाब फुलं देतं, तर त्याला सीझन चांगला पाहिजे. आता मागे ब भरपूर प्रमाणात ऊन पडत होतं, त्याच्यामुळे मग ते थोडं त्याची वाढ थांबून गेलेली होती, फुलं पण त्याला प्रमाण कमी झालेलं होतं. तर आता त्या सीझन थोडा चांगला आल्यामुळे पावसाचा, तर मग छान वाढ झाली त्याची. तर हे बघा, हे घरचेच घरचीच खत देते मी. ही चहा पावडर, काही केळाची साल सुकून ठेवलेली होती ना मी, तर ती देऊन टाकते. तर चहा पावडर, आपले घरची केळाची साल, त्याचं चांगलं गुलाबाला चांगला फायदा होतो.
तर मागे मी याला वर्मी कंपोस्ट असं सगळं घरचेच खत दिलेले होते आणि छाटणी करून टाकलेली होती. तर मग त्याची वाढ चालू होती, पण छोटे छोटे फुलं येत होते त्याला. तर हे बघा, असा खडू पण असा टाकून द्यायचा चॉक, तर त्याच्याने पण चांगलं राहतं झाडाला, कॅल्शियम भेटत राहतं. तर मैत्रिणींनो हे बघा, अजून एक लिक्विड खत देते मी, ते पण असं एका एखाद्या महिन्यांनी देत राहायचं. ते जर दिलं तर मग आपली आपले गुलाबाची चांगली वाढ होते. तर हे बघा, हे आहे आपलं खाण्याचं व्हिनेगर. तर ते थोडं एक लिटर पाण्यामध्ये थोडंसं एक चमचा घ्यायचं ते आणि आपल्या जा यांना झाडांना टाकून द्यायचं. जर झाडांची अजिबातच वाढ होत नाही आहे मग त्या मातीमध्ये मग आपली माती ॲसिडिक पाहिजे ना, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या त्याच्यामध्ये ताक पण टाकू शकता मातीमध्ये आणि हे व्हिनेगरचं पाणी पण टाकू शकता. तर मग हे एक मग्गा घेतलेला तर मी एक लिटर समजून घ्या, त्याच्यात एक चमचा टाकलं मी ते आणि ते पाणी टाकून द्यायचं. तर मग माती पूर्ण ॲसिडिक होऊन जाते आणि माती ॲसिडिक राहिली म्हणजे आपले झाडाची वाढ चांगली होते. तर मैत्रिणींनो हे बघा, तर असं हे विनेगरचं पाणी दिलं मी मागच्या वेळेस पण, मागच्या महिन्यात पण दिलं होतं. तर माती मग ॲसिडिक झाल्यावर चांगली वाढ होते आपल्या झाडांची, गुलाबाची त्याची. तर मागे पण मी ताक पण दिलं होतं त्या झाडाला. तर मग असं आंबट प्रकार वस्तू दिल्या तर मग आपल्या झाडाची चांगली म्हणजे वाढ होते. मा मातीचं प्रमाण ॲसिडिकच पाहिजे असतं, झाडांना आवडतं ते. आणि आपलं देशी गुलाब म्हटल्यावर तर आपण घरच्याच गोष्टी द्यायला पाहिजे. मी तरी घरच्याच गोष्टी देते, अजून बाहेरचं काही खत देत नाही, कारण की हे आपले देशी गुलाब म्हटल्यावर आपण त्याचा उपयोग करतो ना घरात. तर हे द हे गुलाबाचा मी उपयोग करते घरात, त्याचं गुलाब पाणी म्हणा, गुलकंद असं तयार करते. त्याच्यामुळे मग मी केमिकल खतं नाही देत, घरचेच आपली केळाची साल, चहा पावडरचं पाणी, कॉफी पावडरचं पाणी, कांद्याची सालीचं पाणी असे लिक्विड मी दहा दहा दिवसांनी देत राहते गुलाबाला. तर मग त्याच्यामुळे मग आता चांगली वाढ झाली. आणि आता पावसाचं पाणी पण चालू शकतं आपल्या झाडांना, ते तर सगळ्यात भारी राहतं. तर ते जर भेटलं तर मग ते पण झाडांना टाकायचं, मग त्यानंतर चांगली वाढ होते.
तर मग बघू शकता मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण असे गुलाब असतील तर मग अशा प्रकारे काळजी घ्या आणि चांगली काळजी घेतली तर चांगलं वेळेवर खत पाणी घातलं तर मग चांगली वाढ होते. मध्ये मध्ये अनेक समस्या चालू असतात झाडांच्या, तर मग किडे वगैरे लागले तर मग त्याच्यावर बी उपाय करायचा. नीम ऑइलचा स्प्रे करायचा, मिरची अद्रकचं पाणीचा स्प्रे करायचा, बेकिंग सोड्याचा स्प्रे करायचा. असं मध्ये मध्ये झाडाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि स्प्रे करत राहिला म्हणजे झाड पण छान वाढत असतं. आणि सुरुवात झाली का किड्यांची तर मग सुरुवातीपासूनच त्याची काळजी घेतली तर मग त्याचं प्रमाण कमी होऊन जातं आणि आपलं झाड चांगलं वाढत राहतं. तर शकता मग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपले सर्व प्रकारचे त्यांना खतं दिल्यावर सगळे घटक त्यांना भेटून जातात, त्याच्यामुळे मग ते वाढ चांगले करतात.